नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण भरपूर सारे औषधी गुणधर्म असलेली पावसाळी रानभाजी करणार आहोत, ते म्हणजे अळूचं फदफद. तर हे अळूचं फदफद बनवायला खूप सोपं आहे आणि चवीला खूप मस्त लागतं, खूप भारी लागतं. तर हे अळूचं फदफद आज आपण बनवतोय. तर हे अळूचे पानं जे आहेत ते मी टेरेसवरती लावलेले आहेत. तर हे घराच्या परड्यात सुद्धा लावले जातात आणि हे अळूचे पानं आहेत ना, हे रानावनात सुद्धा येतात, म्हणूनच याला पावसाळी रानभाजी असं सुद्धा म्हणतात. तर हे अळूचे पानांचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे वडीचा अळू असतो आणि एक म्हणजे अळूचं फदफद बनवण्याचा अळू असतो. तर हे वडीचा अळू आहे तरी सुद्धा मी याचं फदफद करून दाखवणार आहे. जो अळूचं फदफद करण्याचा अळू असतो तो थोडासा घशाला खवखव करणारा असतो, तर त्यामुळे त्याच्या वड्या केल्या जात नाहीत. आणि हा जो वडीचा अळू आहे तर तो वडीचा अळू आणि फदफद्याचा अळू कसा ओळखायचा, तर वडीचा अळू असतो तो त्याला असे म्हणजेच या पानाच्या जे रेषा आहेत त्या डार्क रंगाच्या असतात आणि जो फदफद करण्याचा अळू असतो तो हिरवागार असतो. तर तुम्ही बघू शकताय हे देठं वेगळे केलेले आहेत आणि देठं सोलून घेतलेले आहेत आणि देठं या आपल्याला असे कापून घ्यायचे आणि पानं सुद्धा आपल्याला कापून घ्यायचे. देठं कापून झालेले आहेत आणि आपण आता पानं कापून घेऊया. तर हे पानं आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मग कापून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे वरती टेरेसवरतीच लावलेत, त्यामुळे याच्यावरती काही कीड वगैरे नव्हती. आणि तुम्ही बघू शकताय आता या आळूचं फदफद बनवण्यासाठी आपल्याला दोन डाळी लागणार आहेत. एक हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, पाव वाटी तुरीची डाळ घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर हे आळूचे पानं आणि जे देठं आहेत आपण चिरून घेतलेले ते घातलेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि एक चमचाभर तेल घालायचे आणि यामध्ये मी हिंग सुद्धा घातलेला आहे 2 चिमूट, कारण आपण यामध्ये हरभरा डाळ वापरलेली आहे. हरभरा डाळ पचायला हलकी जावी म्हणून हिंग वापरायचा आहे. तर हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातले. पाणी घातलेलं आहे अर्धा लिटर म्हणजेच एक तांब्या पाणी घातले. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत इकडे वाटण तयार करायचंय. तर इथे लसणाची एक अख्खी मोठी गड्डी घेतली, पाव चमचा जिरं आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि मीठ घालून वाटून घेतले. तर हे शिजवलेलं जे अळूचे पानं आहेत आणि डाळ आहे ती आपल्याला घोटून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा बेसन घालायचं आहे आणि छान पुन्हा घोटून घ्यायचंय. तर अशा प्रकारे आपण हे अळूचं फदफद घोटून घेतलेलं आहे. आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपण कढई गरम करायला ठेवली आणि आपल्याला इथे चिंच आणि गूळ लागणार आहे. 2 चमचे गूळ घेतलाय आणि 4 बुटूक चिंचेचे घेतलेले आहेत. तर तेलामध्ये म्हणजे 2 पळी तेल गरम केले आणि तेलामध्ये इथे अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि आपण जे तयार केलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घातलेलं आहे आणि छान परतून घेतलं. यामध्ये हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि हा घोटून घेतलेलं आळूचं फदफद यामध्ये घालायचंय. मस्त फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि आता यामध्ये आपल्याला गूळ आणि चिंच घालायचे. गूळ आणि चिंच हे आपण फोडणी दिल्याच्या नंतरनं म्हणजेच अळू चं फदफद घातल्याच्या नंतरनं घालायचंय. तर हे आपण यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तर म्हणजे आपण कुकरमध्ये जेव्हा डाळी शिजताना जर चिंच घातली तर डाळी शिजल्या जात नाहीत, म्हणून अळूचं फदफद करण्यासाठी हे आपल्याला चिंच ही अळूचं फदफद्याला फोडणी दिल्याच्या नंतरच घालायचंय. मस्त उकळून घ्यायचंय. तर आधी मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घेतली आणि मग लो फ्लेमवरती 5 मिनिटासाठी उकळू दिले. तर खूपच मस्त अप्रतिम चवीचं हे पावसाळी रानभाजी ही अळूचं फदफद आपलं बनवून तयार झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.